तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचा टाइम आहे बघा मस्तपैकी. पाऊस पण लई जोरात चालू आहे आता. तर चला आता चहा बिहा पिऊन घेऊयात, बघूयात आईनी काय चहा आता बटर बिटर काय आणलं का. बाबू गेला होता दुकानावर मगाशी. आणि वातावरण पण आज लय भारी आहे, पाऊस पडतो नुसता मस्त एकदम नुसता पाऊस पाऊस. चला तुम्हाला दाखवतो चहा, आम्ही सकाळी काय काय करतो ते चहाला, चहामध्ये काय काय खातो, काय कसं आमचं सकाळ असते ते दाखवतो तुम्हाला. तर चला तुम्हाला आता दाखवतो. मस्त तिकडं माठ भाजी आहे, इथे एक दाराजवळच माठ भाजी आहे दुसरी. आणि पाणी वाहायला लागला एकदम भारी. इकडं पण मुलं आपल्या घरापासून एकदम रस्ता जवळच आहे, मेन रस्ता बघा, गाडी जातात ते इथं एकदम जवळ लागूनच आहेत. आणि कोंबडे पण बघा कसे कोंबडे सकाळी मस्त आणि एकदम कडक.
चहा ठेवा ना.
आईने चहा ठेवलाय, आता चहा ठेवायला लागले.
चहा ठेवा.
काला चहा ना,
काला चहा, दूध नाही ते.
इकडं आमच्याकडे दूध नाही भेटत.
दूधवाला ये पण तो कसा एखादा घेल तर घेऊ, नाही तर एखादा घेत पण नाही सा.
हा त्याची मुलं आणि बाबूवाला खाऊ घेऊन. बटर पण ठेव इथं. बाबू खाऊ घेऊन आला आता चहात मस्त पैकी. आता चहा पिऊ आम्ही. बाबू पण बसला आणि आई आता चहा ठेवायला लागली. बघा आमचा चहा ठेवायचा भांडा कसा आहे. हा आमचा लई जुना आहे ना, या नवीन घेतला पण असा होता ना दुसरा.
नवाच आहे तो.
हा ना, त्याला हा त्याला ॲल्युमिनियमचा आहे, त्याला ॲल्युमिनियमची कडे आहे ना.
तो एक दुसरा तो है, त्याला पण ॲल्युमिनियमचा आहे.
हा तर हा आमचा जुना आहे आणि हा आता नवीन घेतला.
ये जुना
तर असा चहा ठेवायला घ्यायचा म्हणजे पकडायला पण बरा.
ते फुटला आहे, ते
बघा थोडा पाणी ठेवते पहिला.
फुटला ते.
आता लगेच चहा पावडर बिवडर पावडर टाकायची का,
टाकू ना
का पाणी गरम झाल्यावर?
गवतीचे हे टाकू ना ते.
हा चल गवती चहा आणू पहिला. आई आमचा गवती चहा पण झालाय गवती चहा, त्याच्या मुलं कापून टाकला बोलतो दुसरा.
आमचा खूप
आणि पाऊस पण चालू आहे आणि फुलं पण बघा मस्त बघा.
यो काय बुडा सगळी कापून टाकेल. आणि अशी झाली ती अशी
हा बघा,
कापून टाकला ते बस.
घे ना थोडा अजून, अजून एका टाक पाती, एवढा थोडा बस का.
तुला नाही
चला आता गवती चहा घेतला, आता मी चहा बनवतो.
बस सकाळी
आणि फुला बघा किती भारी आले, वा एकदम एवढी भारी शर्टाची फुला फुलली. चला जाऊ आता घरी, आई गेली पुढं जरा आणि पोरा पण माग माग. तर तुम्ही चहा गवती चहा टाकता का नाही ते बोला कमेंट मध्ये जरा, तुम्ही कसा चहा बनवता. आज तुम्हाला आम्ही चहा दाखवू, कधी चहा आम्ही दाखवला नाही तुम्हाला Video.
तर गवती चहा काय धुवायची गरज नाही.
धुवला.
धुतलास?
हो.
धुतला नसतास तरी पण. तर बघा अशी बुचेंडी बांधायची थोडी अशी.
ती सारी लोका ती वेलची टाकत ना, वेलची टाकाय ना ते लवंग.
लवंग लवंग टाकतात. तर शहरामध्ये पण गवती चहा टाकता की नाही बोला, कोण कोण टाकतं तर, कारण की गवती चहा चहा लय भारी लागतं आणि ताजा गवती चहा असला तर बराच. पण मला तर कुठं विकायला दिसत नाही जास्त भिवंडीला. साखर बघा कशात ठेवले.
साखर ना ती बरणीत होती तर ती नाही बरणी घसली.
डब्यात होती. तर आईनी बरणी धुवून ठेवले कारण की पावसाळ्यात विरघळते ना साखर, त्याची मुलं.
हो, त्याची करता.
तर बघा साखर टाकली. तर इकडे जरा चहा गोडच लागतो गावाला, एवढा दुधाचा कसा पानसट पण पिऊ शकतो आपण, पण इकडं
जी भुकी तिकून आणून दिली ती ना ती चहाची चहा पावडर.
तर बघा भुकी, आम्ही इकडं आदिवासी भाषेत भुकी बोलतो आणि त्याला चहा पावडर बोलतात. ताई भुकीच बोलते ना. तर बघा पाणी गरम झालंय, त्याच्यामुळे आईने टाकून घेतली साखर चहा पावडर. आता चहा होऊ दे मस्त एकदम कडक.
चहा होल का बसू ताव.
तर आता बसू आम्ही 5 मिनिटं जरा. इकडे यांची मस्ती चालू आहे दोन नबल्यांची. आई आता चहा टेस्ट करून बघते.
कालोख ना तर दिसत पण नाही त्याची करतात.
हा. तर मोबाईलचा आपला Video मुळे ते व्हिडिओची लाईट मुळे दिसतं थोडा. पावर तर गेले आमची.
चाखून पाहायला लागे ना.
कसा झालाय नाही तर त्याचे अंदाज चांगला झालाय.
चांगला झाला आहे. हो.
ताईने चहा टेस्ट करून बघितला, आता झाला का?
हो झाला तो.
तर मग चला आता पिऊन घेऊ मस्त. वाट्या पण काढायच्या, आम्ही ग्लास कप कप पित नाही, आम्ही वाट्यांना चहा पितो नाही का? तर आता मी नग बिग काय बोलणार नाही एवढा व्हिडिओत. आता मी विसरण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला बरा नाही वाटत बघणारा प्रेक्षकांना, आपले फॅमिलीला. तर तुम्ही पण या मित्रांनो चाय प्यायला. बाबू तर आता आई चहा वाटून द्यायला लागली, तर चला मी पण जाऊन बसतो चाय प्यायला. काय काय आणलाय चाय प्यायला? तर आईनी वाट्या पण धुवून आणल्या. या पोरा चहा पटपट प्या, कोणा कोणाला पाहिजे असतील तर. तुला पाहिजे का कोणा चहा? बटर आहे हा? दाखव बटर इकडं. बघा बटर आणलं चहामध्ये. बाबू इथं बस, इथं बस.
इकून बस.
तर मित्रांनो त्याला तिथं का बसायला लागलं, कारण की तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामुळं. तर जास्त चहा नाही आम्ही पित, थोडा अर्धाच मी तर पितो. मी चहा पितच नाही, पण आज जरा पियाचा मूड झाला. पाऊस पण लय जोरात चालू आहे त्याच्यामुळं. तर पोरांनी बटरा घेतली. तुला किती पाहिजे जरा, एक का अर्धा? हा अर्धा का एक?
तीन.
हा एक पाहिजे?
एक.
एवढा खाशील एक?
एक देव.
दे दोन. तुम्हालाच खायचं आहे ते खा तुम्ही. यांना शेव पण दे तुझ्यासाठी वाटून. हा का सगळे वाटण्यासारखे आहेत शेव. घे ना बटर, घेतो का तुम्ही बटर? तुला पाहिजे बटर?
नको, रस्ती तर होऊन दे दुसरं.
असतील तर राहू दे दुसरं, तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या.
बांधून ठेव दुसरं उंद्याला. बस शेव नाही फाडा नाही पाहिजे.
मग विकल तुला उद्याला.
बाबा बाबा बाबा.
तर चला आता चहा पिऊन घेतो. दुसरं बटर ठेव का? ते सचिन खाणं वगैरे नाही मग राहू दे. तर भाऊ शिदा कामाला गेला, पाऊस बघ किती.
पार पाणी लागला तर तू पण लवकर जा, नाही तर कसा आता ते पण एखादा पडशील.
आता मी निघतो लगेच.
आखा धीक पाण्यात ते काय कामा करशील. आणि तापत झाला.
तर भाऊशी कामाला गेलेत, मग मला वाटतं रिटर्न पलती. पाऊस खूप आहे ना.
काल पण पडलं ना, म्हणजे पाण्याचे काम करायला भिजत ना ते पण पाणी फारणार तर कसं काय काम करेल
हा, तर पाऊस खूप आहे, असं वाटतं का आता अंधार पडेल, 8 वाजल्यात रात्रीच्या.
ना. हा ना, असा परत राहिला पाणी साखा रातभर राहिला ना तर उद्या की दाराशी पाणी येईल.
हा, जरा पाऊस राहिला तर
असा राहिला तर आता 2 वर्षा झाली तर
पाऊस पाणी नाही ना आले.
पाणी पण आला आहे, पण एक एक वर्षाला आंबाडी भेंड चांगलं झालं ना का पोहट आला का असा <laughs> जामपास तिथे कसं कसं होतं झाला हा भेंड ना ते तुरी.
या वर्षी झालं चांगलं. हा का? आज पाऊस पण आहे ना त्याच्यामुळे. तर पावसात चहा पिण्याची मजाच वेगळी.
त्या ताई विचारत होत्या कसं भेंड झालं, कसं आंबाडी झालं, तर बरं आता आलास तर दाखवतो.
हा का? तर मी ताई ते लय भारी भेंडी भेंडी झाल्या, तुम्ही या एखाद दिवशी नंतर काय ग.
म्हणजे विचारत होती ती तर बरं आता आपले Video दाखवतो, ते जातो शेतावर तर दाखवतो, पण पाणी भरला कसा काय जाऊ.
हम्म. हम्म. पाऊस खूप आहे त्याच्यामुळे नाही तसा मस्त बोटा टाकून ना पायाची शेव पण.
आपले तर चमच नाही ना.
आमच्याकडे चमचे नाही त्याच्यामुळे.
<laughs>
पाऊस बघ ना किती जोरात आला. बाप.
चमचे भेटील ना एखादा एक दोन आणतील तर पोरात टाकत तर हाताकडूनच काय.
हा.
खायचं.
तर बघा आम्ही चार जण बसले, चारही जण हाताखालीच खाते. <laughs>
<laughs> समजत नाही काय खाते. ती आपली गामठ्याची पद्धत आहे ना ती. अर्धी लोक आणून आता ठेवत. पण मी कशी आपली
हा,
खाऊ आणली तर आणली, नाही तर तसाच ते होत्या.
तर झाला आमचा चहा पिऊन आता मस्त एकदम कडकचे.
आता थोडा वेळ बसत का काय तर गोल शिजत ठेवायला हवं.
थोडा वेळ बसतो, गोलं शिजत ठेवलात ना.
हम्म.
हा, नंतर मग तवल्याचं गोलं आईने शिजत ठेवलं ते पण खाऊ काय. हा, तर बघा पाऊस बघा किती मित्रांनो, तुफान चालू आहे, वादळ वारा इथून तर इथं नाही दिसत बघा, एवढा जोरात पाऊस चालू आहे ना, काय बोलू, तुफान आलाय तुफान आज बघा. एवढा जोरात पाऊस फर्स्ट टाइम मी तर बघितला या पावसाळ्यातला, कारण की एवढा जोरात या पावसाळ्यात तर एवढा जोरात कधीच पाऊस आला नव्हता. हा एंडिंगला एवढा जोरात पाऊस आला ना बघा, मला वाटतं हा एंडिंगचा असेल त्याच्यामुळं एवढा पाऊस जोरात चालू आहे. बघा अंगणात पण खूप पाणी साचलंय आता. तर आईने आता वरव्याचं गोलं वाटायला लावलंय. आज आम्ही शिजवलात वरव्याचं गोलं बघा.
हा, ये भाजीचं वाल ना, आपले भाजीचे शेंगा राहत ना, वरव्याचं ते.
हा ह्या हा, आता वाल नाहीये, वरव्याचंच आहे. हा, वरव्याचं हे आहे गोलं मित्रांनो, वाल नाही, वाल दुसरं असतं सफेद आणि वाल कडू लागतात थोडं, आणि हे आहे वरव्याचं.
ये ये सफेद शेंगा राहत ना वरव्याचे, त्याच ये सुकून ठेवेल ते गावठी.
हा हा, तर हे आमचं गावठी आहे,
ते कसं हे रांधूनच खायचं.
याच्यावर खत बीत काय टाकायला लागत नाही मित्रांनो, थोडा पण नाही खत बीत टाकायला लागत.
हा
हे गावठी आपोआप होतात म्हणजे याला काय खत बीत टाकायला लागत नाही. तर चला आता पावसाचा आनंद घेत आम्ही जरा खातो आता. आईने तर वाटलं एकदम.
धरा.
तर आई वाटून द्यायला लागले त्यांना अजून. आता आम्ही पावसाचा आनंद घेत मस्त वरव्याचं गोलं शिजवलं आज, ते खातो. तुम्ही पण या खायला. बघा गाडीवर ठेवला आईनी वाट्या, बघा कसं वरव्याचं गोलं बघा चकाचक, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. एकदम ऑर्गॅनिक मस्त खाऊन घेतो. तर बाबू पण लागलाय खायला तिथं, तो पण खायला लागलाय. आईनी पण खुर्ची आणली.
पाण्याला पाहत जाऊ मग थोडा वेळ हे करते हे.
पावसाचा पण पाणी पडल. आणि मी पण धक्क्यावर ही माझी ना, हे बघा मी पण जरा बसलो इथं, आई पण बसली. गोलं खायला या. आम्ही पाऊस पण पडतो तर पावसात मस्त आनंद घेतो गोलं खाण्याचा. काय काय एकदम कडक आहे, कडक आहे.
हम्म. घरात पण कालोख ना
पावर पण नाही त्याची मुलं, बाहेर बसलो आज.
ते चोखून खायला लागत.
मस्त असा साल काढायचा, असा तोंडाचा जसा पकडायचा ना तो हा साल लगेच निघतो.
हम्म.
हा, एकदम टेस्टी लागतात. याला बोलतात वरव्याचा गोल. बघा आणि साला पण अशी टाकायची की लगेच विरघळून जातात नंतर, शिजले असतात ना त्याच्यामुळं.
हम्म.
अंगणात टाकली तरी पण काय कचरा होत नाही त्याचा. तर बघा कोण सोला बिळा लागत नाही, असं पकडायचं असं खायचं एकदम टकाटक.
अभे या. पाडशील हातात घे.
तर पोरा दुसरी गाडीवर ठेवून खायला लागलाय. अशी आहे, तुम्हाला बोलून बोलून दाखव मी आज.
आमचे सर आहे नाही सांगेल, आमचे सर आहे नाही सांगेल गाणं.
नाही सांगेल, नाही सांगेल कारण आमचे सर आहे.
असा
तर पावसात जरा आदिवासी आमच्या भाषेची मजा पण घेतो आज, मजा पण घे आज मी. अशी आहे ती बोल नांग, अशी नांग, अशी आमची आदिवासी भाषा नांग.
असा तरी सांगा हो. ऊन पाणी पड नको हा गांधो असा हम्म.
कोठर चालला.
<laughs>
अजून काय ग?
काय रे कोठर जात
अजून काय?
पायना.
पायना, पायना म्हणजे बघ ना, नांग म्हणजे इकडे बघ असा असतो तो.
पायना यो कसा
नांग म्हणजे नांगना म्हणजे इकडे बघ ना, नग म्हणजे हो ना असा.
हा.
त्याच्यामुळे मी नग बोलतो. आईचा म्हणजे हो ना असं आमच्या आदिवासी भाषेमध्ये त्याचा अर्थ असा होतो, नग म्हणजे हो ना, बरोबर ना, असा असतो मित्रांनो.
हम्म. हम्म.
तर त्याच्यात वाईट मी काहीच नाही बोलत नग म्हणजे, तरी पण तुम्ही बोलता म्हणून मी विचारायचा प्रयत्न करणार. आणि नांग म्हणजे इकडे बघ हा असतो. अजून काय काय आहे का? हा अजून काय काय बोलला?
हम्म. तोडात ना.
तोडाच, तोडाच म्हणजे तेवढाच.
<laughs>
असंच म्हणजे इथेच.
होतं पाहिजे सांग.
होतो पाय म्हणजे हो, हा बघ हा तो पाय कसा सांगतो मला म्हणजे तो बघ मला काय बोलतो असं.
होतो पाय कसाक सांगतो माल. <laughs> अशी आमची भाषा आहे. होतो पाय माल कसाक सांग.
म्हणजे अशी आमच्या खूप प्रेमळ भाषा आहे आमची. होतो पाय ना, हा होतो पाय ना मला कसा सांगतो ओढा मेला समजत नाही हवा असा.
होतो पाय माल कसाक सांगतो. मेला. त्याला काय अक्कल नाही हवी.
त्याला काय अक्कल नाही हवी म्हणजे त्याला अक्कल नसेल का? हा एवढा मला बघतो असा असं. अशी आमची भाषा आहे. तर तुम्हाला थोडी आदिवासी भाषा पण आम्ही सांगा तुम्हाला बोलून दाखवली आज, तर बघा, कारण की मला तर खूप आवडते. मी जास्त आलो इकडे की आदिवासी बोलायचा भाषा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, तुम्हाला काय कधी Video आदिवासी लँग्वेजमध्ये समजला नाही तर मला विचारा, मग मी तुम्हाला ट्रान्सलेट करून दाखवेन. काय बरोबर ना?
पाहिजे दुसरं तुला?
नको बस.
खाशील तर.
नको बस बस.
8, 9,
बघा, हात पण इथं धुवून घ्यायचा बाजूला, एकदम कडक सीन, कुठं जायची गरज नाही, पाऊस पडतो त्याची मुलं.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10.
तर झाला आमचं गोला पण खाऊन.
Bye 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 bye.
तर आता मी पण निघतो. काय
मी पण आता हात धुव इकडं.
आई पण लगेच हात धुवायला लागली इकडं.
Bye bye bye.
हो बाय बाय बाबू, बाय बाय करतो मधी. तर बघा मित्रांनो, असं आम्ही आज थोडी पार्टी केली, कोणच घरी नाही, चहा बिया सगळा बटर बिटर गोलं बिलं काय खायचा त्या तुम्हाला दाखवला, ज्या खायचा त्या पावसाचा आनंद पण घेतला.
आला. हम्म.
आणि आज कोणच नाही, आम्ही आई आणि मी आणि ही 2-3 चिल्लर पार्टी बस. तर बघा, Video आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला काय काय दाखवलं असता पण पाऊस खूप आहे ना, त्याच्यामुळं आता मला निघायला लागेल ना, त्याच्यामुळं.
हम्म. हम्म.
तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
bye.